नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सरसे स्वागत आहे. आज दिनांक बावीस अकरा दोन हजार पंचवीस, सोलापूर कांदा बाजार भाव पाहूया. तर शेतकरी बांधवांनो, आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये एकशे सत्तर गाडी आवक आलेली दिसून येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, मागील दोन दिवसाच्या आवकच्या तुलनेनुसार आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये चाळीस गाडी आवक वाढलेली दिसून येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, सोलापूर कांदा मार्केटमध्ये कांदा भाव थिरावलेले दिसून येत आहेत. चला तर मग सोलापूर येथील कांदा मार्केट पाहूया. सोलापूर कांदा बाजार भाव, आवक एकशे सत्तर गाडी, किमान दर दोनशे रुपये, कमाल दर दोन हजार चारशे रुपये, तर सरासरी दर एक हजार तीनशे पन्नास रुपये. तर शेतकरी बांधवांनो, सोलापूर कांदा मार्केटमध्ये काही वक्कल, क्वचित वक्कल सत्तावीसशे ते अठ्ठावीसशे रुपयापर्यंत जात आहेत क्वचित वक्कल, तर टॉप वक्कल दोन हजार ते चोवीसशे रुपयापर्यंत जात आहेत. तर नवीन कांदा हा सोळाशे रुपयापर्यंत जात आहे. तर शेतकरी बांधवांनो, पांढरा कांदा तीन हजाराच्या आसपास जात आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्याही शेतकरी बांधवापर्यंत किंवा तुमच्याही शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.